आणि त्या पंक्तीला अन्नदान असते. इतका परमार्थ चालू आहे महाराष्ट्रात, इतका परमार्थ, तरी काही येडगळायला अजून मिळच नाही. हो, ऊत आला, ऊत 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 कोण्याही गोष्टीचा. किती साबुदाणा लागत असेल तुम्हाला 9 दिवसात? अरे अशोकराव, जाऊ दे आता, नंतर गणित सांगा एखादीची फोन करून. हे बरीच लोक 9 दिवस चपला घालीत नाहीत, पलंगाव बसत नाहीत, बाजाव बसत नाहीत, गादीव बसत नाहीत, पोतड्यावर झोपतेत, 9 दिवस उपास धरतेत आणि दसरा झाला की घोरपडी धरतेत. असे लय नालायक पाहिले मी. येडी आहे देवी अशा हरामखोरायला मानायला. ती उभी बसली का इतक्या उंच? त्या नालायकायचा भोगा करण्यासाठी ती वरी बसलेली आहे. विडाला विडाला विडाला. एक जण आमचा पाहुणा आहे, म्हणला मी उपासक आहे. अरे जाय म्हणलं तिकडे, ते अंगाचा ढवळ्या कोंबड्याच्या पखडाचा वास आला आणि तू उपासक तो तरी आहे. तुला पाहिल्यावर गो हत्या समम पापा हंतूर काय खेटाव आम्ही, चल तिकडे. विठाला विठाला विठाला. अशा पंक्ती असतात आणि त्या पंक्तीत एक टोपलं आणि त्या टोपल्यात पंतराळ आणि त्याच्यात खपक्या चपाती आणि पंक्तीच्या भाजीला बैंगनाची भाजी, अख्खे 2 बैंगन देवीला नैवेद्य. अरे बैंगन्या, ए बैंगन्या, देवीला नैवेद्य बैंगन नसतं रे बैंगन्या. कुठल्याही देवाला नैवेद्य द्यायचा असेल, पांढरा भात, बिना लसणा कांद्याचं वरण, साधी पोळी, त्याच्यावर तुळशीचं पान, असा नियम असतो. असे काही ठराविक दिवस आहेत. ते कांदे नवमी म्हणून असते देवशयनी एकादशीच्या अगोदर, जाऊ दे लय मोठं काही इचकीत नाही, पण असे काही ठराविक दिवस आहेत त्या दिवशी सर्व पदार्थाचा नैवेद्य चालतो. एरवी कधीच चालत नाही. दम नाही कीर्तनायला, दम नाही भागवतायला, दम नाही रामायणाला, दम नाही प्रवचनाला, दम नाही भजनाला. गुण कोणाला येतोय? असो. 16,107 लग्न झाले. माझ्या सुदाम देवाचा अंगीकार पंढरपुरातल्या मालकाने केला. आजही 4 ब्रह्मवेत्यापैकी एक ब्रह्मवेत्ता सुदाम देवाची दखल घेतात. त्या ब्रह्मवेद्याचं नाव आहे शुकाचार्य. शुकयाज्ञवल्क दत्त कपिल मुनी हरीशी जाणोनी हरी झाले. भागवतात दखल घेतात सुदाम देवाची. असो, बघा दुसरा पुरावा. 16,107 लग्न झाले. पहाटे प्रभू उठले. उठल्याच्या नंतर आईचं दर्शन घेतलं, थोडं फिरून आले आणि पुन्हा एकदा दर्शन घेतलं. तर कौशल देवकी मातेने सांगितलं, कन्हैया अरे आज दोनदा दर्शन का घेतलं? काही नाही म्हणे आई, पुन्हा एकदा दर्शन घ्यायचं मला, असं पाठीवर आशीर्वाद दे. आईचा आशीर्वाद होता.
दिला आशीर्वाद. आई कशाचा दिला असेल? तुझं कल्याण हो. बर ठीक आहे आई, पुन्हा एक आशीर्वाद देणं कशासाठी? मला पुन्हा एक लग्न करा वाटायले. काय कन्हैया, अरे 16,107 लग्न झालेत ना तुझे. म्हणलं आई मी तुझ्या म्हणण्यानुसार केलं नसतं, पण 16,107 बायकापैकी माझ्या एका तरी बायकोची चप्पल तुटकी आहे का? माझ्या एका तरी बायकोचे दागिने सोनाराची तर खताडावर ठेवलेत का? खताडाला औषधाला ठेवावं लागतेत ना आपल्याला, आपण संसारिक माणसं आहेत. हो, बरीच माणसं बायकोला प्रसन्न करण्यासाठी दागिने करतात, संक्रांतीला पण घरी नाही. आणि सोयाबीनचा असा भाव दिवस आल्यावर कसे का आणायचे? हौसानं ठेवली 7,400 इकून इकली नाही, आता 4200 इकायली, कसे दागिने सुटतील? आहे का नाही? ते सोयाबीन जाणार आणि त्याच्या याजात दागिने जाणार. किती गोड, किती गोड काळ आहे बघा ना. किती 4 क्रमांकाचा देव आहे माझा शेतकरी राजा, ज्याचं दुकान जीवनभर उन्हा पावसात असते, त्याच्या मालाची ही अवस्था. काय पुण्य लागेल ढवळ्या कपडेवाल्या लोकांना. विठाला विठाला विठाला. असो, माझ्या एकाही पत्नीचं गाराणं नाही. हो, चांगली सांभाळतोस, मग एक करायला परमिशन दे ना. परमिशन शब्द इंग्रजी नाही का? हो, मला परवानगी देऊन टाक ना एक लग्न करायला. कौशल देवकी माता म्हणल्या, कृष्णा देते नाही तुला परवानगी, पण गरीबाच्या घरची आणू नको. कोण्या बाईला वाटतंय सून आपल्याला श्रीमंताच्या घरची भेटा, तो बाब्या बुटा हरकून येतो. हा, सकाळी 2 बुट घालून जातो, येताना एकच बुट आणतो. तुझ्या बाब्याला श्रीमंत द्यायला का त्याच्या गोळ्या संपल्यात का? तुझ्या बाब्याला पोरगी द्यायला इडपट येत का ते कोणाला पोरी द्यायला? आहे का नाही? अहो ज्याला 10 एकर जमीन आहे त्याला वाटते मला 90 एकर वाल्याची पोरगी भेटावं. अरे ते 150 एकर वाल्याला देईल ना सोंगड्या, तुला कसं देईल? अपेक्षा असती. कोण्या बाईला वाटते आपल्याला सून श्रीमंताच्या घरचीच असावा, जिचं गथुडं जड ती पाहुणी गोड, जिचं गथुडं जड ती पाहुणी गोड. गरीबाला कोणी विचारितो? चलतीचं नाव गाडी, बस्तीचं नाव गाडी भंगार, बस्तीचं नाव भंगार. पैशाला किंमत आहे, आताच नाही.
धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, सर्व मान्यता आहे जगी, सर्व मान्यता आहे जगी. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, सर्व मान्यता आहे जगी.
माझ्या अष्टादश संतांचं वाक्य, धनवंता लागी सर्व मान्यता आहे. पैशात किंमत आहे. द्रव्याविन नर जरी झाला सुंदर, त्याविन चतुर शोभा न पवे. सुंदर आहे, विद्वान म्हणजे चतुर आहे, पण हे नाही. त्याविन चतुर शोभा न पवे, द्रव्याविन नर जरी झाला सुंदर, तो त्याविन चतुर शोभा न पवे. लाईट लावायचं काम नाही घरात, इतका सुंदर दिसायला आहे. हो, पण मिठाचा पुडा आणायलाच पैसे नाही. विद्वान आहे, टिकली नाही, टिकली नाही, अर्थ त्या किंमत नाही. अर्थ नावाचा पुरुषार्थ. हे वाक्य एखाद्या गैऱ्या गुंग्याचं वाक्य नाही. ब्रह्मांडाच्या मालकाला विटेवरून खाली उतरून जीव घातले, अशा महात्म्याचं वाक्य येते. द्रव्याविन नर जरी झाला सुंदर, द्रव्य जर नसल हे किंमत नाही त्याला. पण नामदेवरायांचं वाक्य येते, सामान्य व्यक्ती आहेत का? पाषाणाची मूर्ती कापे थरा थरा, देवी भरा भरा नाम्या संगे, देवी भरा भरा नाम्या संगे. ज्या व्यक्तीला बघितल्याच्या नंतर विटेवरची मूर्ती अशी थर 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 कापत होती, त्या व्यक्तीचा पुरावा आहे द्रव्याविन नर. म्हणून संसारातल्या माणसांनी पैशाचा संग्रह केला पाहिजे. आमच्या लोकांचे काही काहीचे ब्रेक लाईनर उघडले जिभेवरचे, काय पैसे का बांधून न्यायचेत का? अरे सुमळ्या लागते तरी मरूस तर तू काय भूक लागल्यावर कोणाला मागशील, हे कोणाला मागतील? देत तुम्हाला कोणी? आम्हाला कोणी देईन? कोण देणार आहे तुम्हाला? तुम्ही मागायला लागल्यावर तुमचे पाहुणे पण तुम्हाला लग्नाच्या पत्रिका देत नाही. पैसे तर लांब द्या सोडून लग्नाच्या पत्रिका देत नाहीत पाहुणे. आणि तुमचं बरं चाललं की लगेच मूळ वाट्या.
मुळवाट्या देत, मुळवाट्या, नुसत्या पत्रिका नाही, मुळवाट्या. इतका फरक आहे. संग्रह केला पाहिजे. फक्त पैसे कमीत असताना जरा भान ठेवलं पाहिजे. जोडून या धन उत्तम व्यवहारे असं जमेल पाहिजे, चलत राहते. पैशावाली पोरगी कर, ठीक आहे, म्हणजे काय हरकत नाही. 16,107 लग्न झाले ते अंगीकार ज्यांचा केला नारायण. उदाहरण क्रमांक 2, सुदामदेवाचा अंगीकार केला, किती मोठे झाले बघा. बोलू शकतात जगातला कोण माणूस आहे? अहो रावणाला 7 कोटी घरं सोन्याची होती, पण मसनवाटा मातुड्याचा होता. या विश्वातला सगळ्यात पैसा एकाच व्यक्तीचा आहे, पंढरपुरातल्या मालकाचा नाही, काशीतल्या मालकाचा नाही, त्या व्यक्तीचं नाव आहे देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे,
मनुष्याचे काय.
ते येडगर जन्माला नाही आले, ते नालायक आमच्यात घुसले. विठाला विठाला 7 कोटी घर सोन्याचे. माझ्या अष्टादश संतांनी कोणाही श्रीमंताला चोंबाळलं नाही, फक्त रावणाला चोंबाळलं. तो का म्हणे ज्याचे संपदाय श्रीमंत रावण. हो काय श्रीमंती, बायका 80,000, पंढरपुरातल्या मालकाला 16,108, याला 80,000. 80 सहस्र सुंदरा कामिनी, माझी मुख्य राणी मंदोदरी. सुंदर आपल्या बायकासारख्या थोड्या पाहती कवाडाकडे चलती भिताडाकडे. सुंदर 16, काय वैभव, 7 कोटी सोन्याचे घर, पण मसनवाटा मातुड्याचा. विश्वातला सर्व पैसा त्याच्याकडे, त्याचं नाव कुबेर आहे. पंढरपुरातल्या मालकानं उष्ण घेतले त्याचे पैसे, आजही फेडायला पंढरपुरातला मालक. जगातला सर्वात मोठा श्रीमंत कुबेर, त्यालाही अलका नावाची नगरी, या अलका नावाच्या नगरीमध्ये पूजा करणारी माणसं स्वस्ती स्त्रियेची होती. स्वस्ती स्त्रियेची मृत्यू लोकात सापडतच नाही स्वस्तीची. निधी
निधी.
सकल दिगावय चन्न परावय जाते.
जगदंबा भय सकल सुदायं गगनेश्वरी भय कामेश्वरी भय प्राणेश्वरी विमला मंगल जायंती. जय जगदंबा अधिष्ठितं भय सकल सुधा भय चंदपरा गौरीरयति भय सकल चिता चंड मुंड भय दंड सुधायति जायन्ते नमस्ते. जगदंबा भय सकल सुधायनि कात्यायनी प्रभोजना विशुद्ध चंदन अतिचंदा महाविचंद भय सतिचंदमुनि चंदमयिषा सुधा भयातिथि शुंभ निशुंभा जायन्ते. चंड मुंड भय सकल सुधाय चंड मुंड भय सकल सुधा चंड मुंड भय सकल. हे आता करीत नाही प्रकाश बुवा, मी 2-4 वर्ष केलं तर ना तेव्हा पाठ केलेले, आता नाही करीत ते पूजा पाठ. विठाला विठाला. माझ्यावर कृपा आहे, मी 3.5 पीठाला जाऊन आलो आहे का नाही? 3.5 पीठ महाराष्ट्रात येते, प्रत्येक पीठावर माझा, मी तरी आता माहीत झालो असून लोकांना, मी माहीत नसताना त्या 3.5च्या 3.5 पीठावर 2-2 दिवस पूजेचा मान मला प्राप्त झाला. विठाला विठाला. कोल्हापूर असेल, माहूर असेल, हे 2 पूर्ण पीठ, तुळजापूर पूर्ण पीठ आणि अर्ध पीठ वणीची सप्तशृंगी. इथे त्यावेळेला बाळू माहीत नव्हता, आता या मोबाईलमुळे याच्यामुळे माहीत झालं, नशीबवान. आणि इथेही मला वाटतंय अशोकराव, मी लॉकडाऊनच्या अगोदर आलतो एकदा कीर्तनात, इथं झालतं, याच जागेवर कीर्तन झालतं. विठाला विठाला. मला वाटतं मी गोव्यात पण कीर्तनाला गेलतो, 5 कीर्तन झाले माझे गोव्यात पण. मला आपल्याकडचे श्रीमंताचे हरामखोर पोर आखुड्याच्या डेवल्यामध्ये दिसले तिकडं समुद्र पाहायला आलेले. ज्याचे बाप गंध लावून येडे घालतेत का मंदिरायला? हो, ज्याचे बाप इकडं गंध लावून मंदिराला येडे घालतेत का, त्याचे पोरं मला आखुड्याच्या डेव दिसले. इकडे कस काय? ते म्हणले तुम्ही कस काय? म्हणलं तुम्ही कस काय? आम्ही समुद्र पाहायला. मी समुद्र हा भातराव पाहत असते का? म्हणलं काय माशा घुसत्यात का भात? आम्ही काऊन नाही पाहले नालायक आहोत. हो, पण मी नाही समुद्र पाहायला गेलो, मी कीर्तनात गेलतो. पण मी एकदा बघायला गेलो समुद्र, तिथल्या त्या यजमानान किरण ठाकूरजी त्यांचे पत्रकार सोबत आले, म्हणले महाराज चला नाही काय बीच पहा, म्हणले काय म्हणते ती इंग्रजीत त्याला. तिथं गेलो तर ते कमी कपड्यावरल्या बाया पाहिल्या मी, म्हणूनच तिथून आलं की मग गाडी उलटली. हो, गळ्यात शपथ हो, मी खरं बोल, आमच्यावर घेतल्यावर कशी खसखस पिकती तुमची नाही का? हा, तुम्ही तुकाराम महाराजाचे चुलतेच आहेत नाही का? तुमचे चेहरे पाहिल्यावर कळत की तुम्हाला पाहिल्यावर किती माणसं मरते. विठाला विठाला. चला, ज्ञानोबाराय तुकोबारायची कृपा म्हणून जायचा योगान असो.
मसन वाटा सोन्याचा सुदाम देवाला. कुबेराला मसन वाटा मातुळ्याचा, रावणाला मसन वाटा मातुळ्याचा. श्रीमंताच्या घरची पोरगी आणा आपल्याला. भगवान उठले, एका मुलीच्या वडिलाकडे गेले आणि त्या मुलीच्या वडिलाला नमस्कार केला. देव नमस्कार का करतो माहितीये का? कारण त्याची पोरगी आपल्याला करायची म्हणजे तो सासरा आहे, आणि म्हणून तो जावाई सासऱ्याच्या पाया पडत असतो. प्रणाम केला, प्रणाम म्हणले, प्रणाम. आता ते पोरीचा बाप इतका वजनदार होता. आता सगळ्याच पोरीचे बाप वजनदार आहेत. 20 वर्षापूर्वी त्याचे वजन कमी होते, ते पोराच्या बापाच्या पाया पडायचे, घ्या ना आमच्या बबीचा स्वीकार करा ना. आता बब्याचा बाप पोरीच्या बापाला म्हणतो आमच्या बब्याकडे पहा, काळ बदलला हो, लय बबी अशीच फिरायली हो. कालांतरानं कुंभमेळ्यातली संख्या वाढायची का काय माहीत, पण मला असं वाटतंय बब्यांना जर चतुर्भुज व्हायचं असेल तर मायबापाला सांभाळा, समाजात चांगलं वागा. आज आपण चांगल्या पवित्र देशात आहेत, पवित्र महाराष्ट्रात आहेत, चांगलं वागा, निश्चित आपल्याला चंद्री भेटन. हो, नाही तर लय चंद्री चंद्रीच्या मागे आहेत, पण चंद्री भेटच ना. कशाची भेटती? लय गाढ व्हायला चंद्री आवडायला. पण गाढवानं लक्षात घेतलं पाहिजे, आपण चांगलं वागलो की चंद्री आपल्याला माळ घाली ती. हो, उगाच गाढ व्हायनं कशाला. एकदा एका माणसाकडे दोन गाढ होते, गरज नाही पण सांगायला याच्याहून, दोन गाढ होते आणि त्या माणसाला सांभाळायला त्रास झाला, म्हणून एक गाढव इकलं आणि एकाला सांभाळलं. तर ते एक गाढव घेतलं डोंबाऱ्यानं. तर डोंबाऱ्यानं घेतल्यावर ते डोंबाऱ्याचा खेळ आपले चार येळू, त्याच्यावर दोरी लावलेली, डाम ठोकलेला, आणि त्यात ते डफ वाजवायचं आणि त्याची पोरगी गुरुजी त्या तारावर नृत्य करायची. आणि हे ह्या यात्रेतून त्या यात्रेत न्यायला ते गाठोडे न्यायला ते गाढव, पण ते काम केलं की ते गाढव सोडून द्यायचं. मग हे एका यात्रेत हे पहिलं गाढव आणि हे गाढव एका यात्रेत भेटले. ते पहिले मालक होते कुंभार दादा, ते आपले पंत्या इकायला आले, पंत्या दीपावलीच्या. आणि हे त्या यात्रेमध्ये डोंबाऱ्याचा खेळ करायला गेले. हे दोन मित्र भेटले, ते म्हणले काय वाळणार दाशा तू, काय वाळणार रे? ते म्हणला भावशा तू लय सुधारला बाबा. ते म्हणला पहिल्यावानीच मालक सोय करतेत आपली. काय म्हणला हे दलिंदर मालक भेटले, काम करून देत, गाव खराला सोडते, खंटाड खाला, जाय ना पळून. ते म्हणला पळून गेलो असतो आपण, एकामुळे जाईन काऊन? म्हणला एके दिवशी आमच्या मालकाची पोरगी ताराव नाचता नाचता खाली पडली, तिचं नाव होतं चंद्री. आमचे मालक म्हणले चंद्रे तू जर खाली पडली की तू गाढवा संगत लग्न जाईल. म्हणला मी कहा पळून गेलो असतो पण चंद्री पडायची वाट पाहलो. अरे चंद्र्या तुला कशी चंद्री भेटन रे गदड्या. विडाला विडाला.
वदंदार मुलीचे वडील आहेत. राम राम.
राम राम. काय काम आहे? काही नाही, तुमच्या मुलीशी माझं लग्न करायचं.
होट. होट, होट. लगेच
कोणाला माहिती आहे? पंढरपुरातल्या मालकाला. पोरीचा बाप म्हणतो इथून उठा.
सवेची त्यागे माझी या भुवना, हे नव्हे प्रसाद ललना. हे काय प्रसादातली वस्तू आहे तुला द्यायला? सवेची त्यागे माझी या सदना. सदन म्हणजे घर. आत्ताची आत्ता माझ्या घराचा त्याग कर, उठून कर.
ही नव्हे प्रसादाची ललना. ही माझी कन्या प्रसाद आहे का तुला द्यायला?
उठ.
याच्या पुढचे शब्द जाऊ द्या, तुम्ही घरी गेल्यावर बघा ना. सगळ्या गोळ्या या खट्या घेतल्यावर रिॲक्शन येत असते. बस झाली एकच गोळी.
उठा म्हणे, उठा.
पंढरपुरातल्या मालकाला. तर पंढरपुरातल्या मालकाने विचार केला, आपल्याला काम साधायचं ना, गोड बोलावं लागलं, हिच्यासोबत आपल्याला लग्न करायचे आणि हिच्या बापाला जर तिरपट बोललो तर आपल्याला देणार नाही. त्याच्यामुळं कोणती वस्तू एखाद्या वेळेस मागायची असेल ना, मागणाऱ्यानं पुढच्या कशी जरा मान खालीच घातली पाहिजे, तेव्हा भेटत असते. अहो ताक मागायला हिशोबात मागावं लागते.
ए जीजी, झालंय का ताक?
ह्या बापान फुले आमचे मसाला मी धुईन आणि तुला ताक एका रोडच्या पलीकडून मागायली. तर जिजीला ताक मागण्यासाठी लय रगील जिजी होती ती. हो, ती ताक मोरीत्रीचीच होती, पण कोणाला देत नव्हती, अशी होती. मागच्या हप्त्यात मेली ती, आमच्या इथलीच होती. हो, मी दुसरीकडचं इचकायला रिकाम आहे का फुकट कळण शेडीवर? आमच्याच गावातली होती. उगं बस नाही तू असल्या दुसरीकडची इचकी द्यायला. तिकडे गेल्या विकाड्या फुकायच्या, दुसऱ्या आणू तरी कुठून मी? हो, आणि मग तिची सून म्हणली, आता ताक मागितलं का? हो. सासून सांगितलं, गेलती का ताकाला? हो. दिलं नाही का? नाही म्हणे. ती म्हणली ताक नाही. अगं, मी कुंजा टाकायला गेले तर ताकाची रई सरसर वाजू लागली. मी आणते. हो, तुम्हालाच लय देईल. सासू गेली, हिशोबात गेली. म्हणल्या, जीजी, आओ जीजी, हे काय आहे? तसं नाही जीजी, काल कुठे गेलतात? काय नाही बाई, काल शेतात गेलते. बाई जीजी, तुमचा नातू शाळातून येताना त्याची चप्पल हरपली जीजी. काय रोड तापलेला होता बाई, चरचर चरचर त्याचे पाय पळू लागले, लाल जरत लेकरू झालं, म्या उचललं जीजी आणि रानात त्याचे पाय बुडिले, तो पोरग शांत झालं जीजी. लगेच म्हणली, पिन चहा, तोंड नाही धुतलं, घेणं चुलीतला ढेपसान, धुईन इथं घासणं दात. हो, मिरच्या दुधाचा चहा पाजला. आणि ह्या येडगळ जीजीला माहीतच नाही काल रविवार होता.
तरी ताक मागणार नाही ना, इतकी जिजी चलिली, इतकी चलिली जिजी. वाणी ताकद असली की काही भेटतो हो. जीभ गोड असली पाहिजे माणसाची. काही काहीचे थुतर इतकी येडपट, बाबा बाबा, सीमाच नाही, सीमाच नाही. काय करावं. एकदा आमच्या मावशीची तिथे गेलो मी, मला पाहिल्याबरोबर माय बाळू आला का हो? मी म्हणलं, हो मावशी आलो. जेवण नाही, काल्याचं कीर्तन केलं आणि तसंच आलो. बर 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 बर. मग आमच्या आताच जेवण झाले बाई. बापरे, म्हणलं उपाशी होती का नाही. पण मावशीची सून चांगली होती, म्हणली बसा, मी का नाही आता दुसरा स्वयंपाक तरी वेळ लागल, मी तुम्हाला शेवाया जरशे भजे, शेवायाचा भात आणि भजे. आणि त्या शेवायला त्याची तर दूध होतं मसडा होता, शेवायाच्या भाताला दूध असलं तर खा, नाही तर नदीच्या कडीचा चिखल खा, पण शेवायाचा भात नाही खा. तुम्ही घरचंच खाता त्याच्यामुळे तुम्हाला काय कळणार आहे. मी रोज दोन गावचं खातो ना, त्याच्यामुळे मला कळतं ते कसं खावं म्हणून. तर ते शेवायाचा भात असा लगेच उकळला, पात्रात टाकला. आमच्या संग अजून एक दोघं होते, उत्तरेश्वर बुवा होते आणि अजून एक मृदंगाचार्य होते. आम्ही तिघ जण बसलो असे. ते शेवायाच्या भाताला दाताचं कामच नाही हो. नदीला पूर आल्यावर आणि पाणी कसं वाहत, टाकलं की गुटकून, टाकलं की गुटकून आवा. आणि भजे चांगले होते, बोंड नव्हते ना. भज्यातून बोंडात फरक असतो, कवर सगळा उगळतच नाहीत ते बोंड. आणि असे तोंडात टाकले की चुरचूर वाजते ते भजे. सगळे थोडेच करता येते, कशा हसत आहेत बघा ना. हा ना, त्याला कृपा लागती अन्नपूर्णेची, कोणती नसते करता येत. मग आम्ही जेवायला बसल्या, आमचे उत्तरेश्वर बुवा म्हणले, मावशी तुम्हाला किती पोरं आहेत? मी म्हणलं बसा ना बाबा गपचिप खाणं भात आणि ते. मग आमच्या मावशीने म्हणलं याय ना इच केल्यावर मला इचकावत लागेल. मावशी कुठे गेला? रावसाहेब. बाळू आता काय सांगायचं बाळा, काय आता रावसाहेबाचं काम बापा, 100-200 म्हशी येता, मका आणतो, दुधाचा टेम्पो नेतो, येताना पेंडीचा टेम्पो भरून आणतो, काय पैशाला कमी नाही. मागून जे एखाद्या म्हशीचं दूध निघतं ते मी किती गिरायक येते, कप भर देते, आठाने घेते, गिरायकान तिकडं तोंड केलं की पुन्हा अर्धा कप पाणी टाकते, दूध संपतच नाही बाबा, दुधाला संपत नाही, ते पैशाला कमीच नाही, असं पोतरच भरलेलं चिल्लरीचं. काय सांगायचं बापा रावसाहेबाचं आता बाळू. पहिले लोक त्याला कशीच किंमत देत नव्हते, आता लग्नाला नेलं तर पुढच्या कॅबिन मध्ये बसून नेते, काय त्याचं वैभव. आणि पहिला तो मोकार फिरत होता, ते भातन ते भजेत असे गपकन तोंड. आता शेवायाचा भातन तूप खाऊ घातलं पण बोलणं इचकलं. पहा मावशी, गळ्यात शपथ इतकी येडपट नाही मावशी नाही. तुम्हाला रागीन म्हणून वर घेतलंय, समजून घ्या कोणाची मावशी सांगायला तर.
भाषा गोड पाहिजे. माझ्या विठेवरच्या मालकाने विचार केला,
बोलू द्या काय पण याची पोरगी बायको करून न्यायची. देवाने सांगितलं अंगीकार ज्यांचा. अहो ऐका ना म्हणे,
तुम्हाला मुलीचं लग्न तर करावंच लागेल. हो, मग काय कोणाच्या सोबत लावायचं काय?
बरं ठीक आहे, तुम्हाला जावाई किती श्रीमंत पाहिजे? मला ते पैशाच्या गप्पा हाणू नको. पंढरपुरातल्या मालकाला पोरीचा बाप म्हणायला, त्या पैशाच्या गप्पा हाणू नको मला. असे लय पाहिलेत मी पैशावाले, चुलीतून निघले आणि उद्यातून गेले. असे लय पाहिलेत मी, लय पाहिले. काय मला ते सांगू नको पैशाचं. मी त्रेतायुगापासून पाहत आलो पैशाचा खेळ. हो, सांगू नकोस मला.
पोरगी मी अधिकारी मुलाला देणार. कसा अधिकारी?
माझ्यासारखा पाहिजे.
कसा?
हा, शक्तिशाली. म्हणजे किती शक्ती? आता काय वाजून फायदा, इकडचं हाड मोडन, बसून घेतन घालण्यात काय मजा असते. ते अपघात झाला का दर्शन झालं दुकानीच करत, पण वाचिलं पंढरपुरातल्या मालकाने. हो वाचिलं वाचिलं वाचिलं.
कोणाला देणार मुलगी?
मुलीच्या वडिलांनी सांगितलं माझ्यासोबत जो कुस्ती खेळून त्याला. मी उभा राहिला होतो, लय वाजली असते आहुपणाला, बसल्या बसल्या कशाचं काय नाही, तास सरळ काढता येते पण बसून एकन घालायला. अरे यातने आणला बघला. ठीक आहे, बाजूला गेले मालक. मालक म्हणजे पंढरपुरातले. सदरा काढा, बनेल काढली, गळ्यात पंचा होता, कमरेचा पंचा सोडा आणि ते पंचा अर्धा करून त्याची लंगोट बंद केलं आणि अर्धा पंचा कमरेला बांधला. चला म्हणले, आबुकट ठोकली. उठली त्या मुलीची आई उठली आणि आपल्या मालकाला सांगितली, मालक एकटंच असेल हो माईला, एकटंच माईला असेल, कशाला तुम्ही त्याच्या नादी लागायले, जाऊ द्या, शहाण्या माणसानं असेच ऐकलं नाही पाहिजे. अहो तुम्ही त्याच्या काळ्या मोड्यावानीच फासव्या मोडताना, तुम्ही कशाला ते गरीबाचं लेकरू असेल, जाऊ द्या, तिला माहीतच नाही ना हे किती मोठ्याचे म्हणून. चांगल्या चांगल्या मोठ्याला बटन दाबून वाजित हे ते मोठं हे तुम्हाला आणि मला इथं किती दिवस फाचन कोण्या दिवशी मळ्यात नेऊन फुकायचंय, ज्याच्या हातात आहे त्याला ते म्हणतात जगाचा मालक आहे. ती कोणती ओरडली, हे बाळा नको माय नको रे, एका कणगुळीनच आमचे मालक तुला चुरा करतील.
तिकडं व्हा म्हणले आई साहेब, तुम्ही तिकडं व्हा, तुम्हाला बघा वाटत नसेल तर. अहो नका हो मालक. अरे तू नको म्हणायली ते पाय ना चढेलो आणि पुढे आले अबुकत ठोकायले. जाऊ द्या ना, हत्तीना हत्तीच्या वजनात राहावा, काय कुत्र्याच्या नादी लागाव. देव म्हणलं बापो मला इतकं खालचं बोलायला लागली, तिला माहीतच नाही ना किती हत्तीचा बाप येऊ, लक्षातच येईना ना. ते म्हणलं बाई तुम्ही बाजूला सारखा तुमच्या मालकाची पाहू द्या. ते म्हणलं आतापर्यंत पृथ्वीवर लाल नाही जन्माला आला, माझी पाहू द्या म्हणायला. तुम्हाला एक सांगू का, ह्या पोरीच्या बापासोबत कुस्ती खेळायला मारुतीरायला भीती वाटत होती, मारुतीरायला भीती वाटत होती, मारुतीरायला. इतका अधिकारी व्यक्ती होता, इतका अधिकारी व्यक्ती. झाली कुस्ती सुरू, जंगनाडी पकनाडी जंगनाडी पकनाडी जंगनाडी पकनाडी जंग. हा पकदा नसती बाजू त्याला हलकी लागत असते आबा. एक नाही दोन नाही, 27 दिवस आणि 27 रात्रा कुस्ती, शकनभर बंद नाही. हे त्याला पारायले, ते त्याला पारायले, ते त्याला पारायले, हे त्याला पारायले, घासून घासून कातडे गेले अंगाचे. 27 दिवस आणि 27 रात्र. 28व्या दिवशी पोरीच्या बापाच्या लक्षात आलं, 27 रात्र आणि 27 दिवस झाले, अंगाला घाम नाही, माणूस नाही गडे, पाय साष्टांग दंडवत घातला आणि पुन्हा एकदा पाय पडले. आता पोरगी दिल्यावर पडता येत नाही म्हणजे मी सासरा तुम्ही जावाय, घेऊन जा पोरगी. लगेच लग्न. चांगले होते गुरुजी तुमच्यासारखे मंगलाष्टक म्हणायला, भाऊसारखे, दराडे बुवासारखे, उत्तरेश्वर बुवासारखे, आमच्या संजू बुवासारखे चांगली माणसं. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयम्. एषायनमिदं सर्वस्थितं नवदाम्पत्यानां सकलस्थिति रमावल्लभेन सकलस्थितां गिरिजापतये सकलस्थितानां ब्रह्मां सावित्री सिद्धिविनायकं येन शचिपुरंदरा.